Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कूकिंग टिप्स बघणार आहोत. किचनचे काम होईल सोपे जेव्हा 15 अमेझिंग कुकिंग हैक्स, साफसफाईबरोबर स्वयंपाक होईल झटपट, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. 15 कूकिंग टिप्स. आपण संपूर्ण दिवसातील 1/4 दिवस तरी किचनमध्ये असून निरनिराळे पदार्थ बनवत असतो व नंतर साफसफाई करीत असतो. ही सर्व कामे करण्यासाठी बराच वेळ जातो. तर काही कामं अशी असतात की त्या कामाला खूप वेळ जातो किंवा त्राससुद्धा होतो. असेच काही कामं आहेत की ती कमी वेळामध्ये करता येतील. आता आपण 15 कुकिंग व किचन टिप्स आहेत त्या आपण आचरणात आणल्या तर वेळ व त्रास कमी होऊ शकतो. किचनमध्ये बरीच कामं असतात, काही कामं सोपी व काही मुश्किल असतात. आपण काही कामं वेळ मिळेल तसा करतो. आपण नेहमी भाजी कापतो, त्याचबरोबर किचनची सफाई करतो. आज मी आपल्याला काही अशा किचन टिप्स सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला काम लवकर संपवून रिकामा वेळ मिळेल. आता आपण बघूया कोणत्या ह्या 15 अगदी सोप्या कूकिंग टिप्स आहेत. बरेच वेळा आपण भाजी बनवताना दही वापरतो व ते फुटते म्हणजे खराब होते. तर जेव्हा जेव्हा पण आपण ग्रेव्हीची भाजी बनवाल तेव्हा विस्तव मीडियम आचेवरती ठेवून उकळी आली की मग मीठ घाला. असे केल्याने दही फाटणार नाही व भाजी स्वादिष्ट बनेल. आपण लिंबूचा वापर केल्यावर सालं फेकून देत असाल तर ती सालं टाकून न देता ती थोडेसे मीठ लावून उन्हात ठेवा. मग काही दिवसानंतर त्या लिंबाच्या सालीचे शिजवून लोणचे घालू शकता. आपण जेव्हा स्वयंपाकाचे काम पूर्ण करतो मग किचन ओटा साफ करावा लागतो, नाहीतर मुंग्या, माशा किंवा झुरळं होऊ शकतात. बऱ्याच लोकांना नाश्त्यासाठी पोहे खाणे आवडते. बरेच वेळा पोहे बनवण्याच्या अगोदर पोहे भिजवले की चिकट होतात. तर काय करायचे, पोहे धुतले की त्याला लिंबू रस लावून ठेवा. असे केल्याने पोहे छान मोकळे होतात, चिटकत नाहीत. कच्चे केळे उकडून म्हणजेच घेताना ते काळे पडते, तर आपण शिजवून घेताना थोडेसे मीठ व हळद घालून केळे उकडून घेतले तर ते काळे पडणार नाही. आपण चपाती बनवतो तेव्हा बरेच वेळा तव्यावरती ती चिटकते, मग ती फुलत नाही. तर मग काय करायचे, तवा गरम करायला ठेवला की त्यावरती मीठ शिंपडावे, मग पुसून घ्यायचे. असे केल्याने तव्यावरती चपाती चिटकत नाही व छान फुलते. काही लोक केळी फ्रीजमध्ये ठेवतात, त्यामुळे ती लवकर खराब होतात. खरं म्हणजे ते केळे हे नॉर्मल वातावरणामध्ये चांगले राहते, फ्रीजमध्ये लवकर खराब होते. किचन ओटा साफ करताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ घालून पुसा, त्यामुळे ओट्यावरती किडे मकोडे माशा मुंग्या येत नाहीत व पॉझिटिव्ह एनर्जी येते. आपण कांदा कापतो तेव्हा डोळ्यातून पाणी येते, तर काय करायचे? कांद्याचे साल काढून कांदा थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवा, मग कट करायला घ्या, डोळ्यातून अजिबात पाणी येणार नाही. आपण सण, पार्टी किंवा उपवास असेल त्या दिवशी पुऱ्या बनवतो, पण गडबडीमध्ये पुऱ्या सॉफ्ट व खुसखुशीत बनत नाहीत. तर पुरीसाठी पीठ भिजवताना पिठामध्ये 1 चमचा रवा किंवा तांदळाचे पीठ मिक्स करा. असे केल्याने पुऱ्या छान होतात. तसेच पुरीचे पीठ भिजवताना चांगले घट्ट मळावे, त्यामुळे पुरीचा आकार छान गोल राहतो व तळताना त्याचा आकार बदलत नाही. आपण भेंडी आणतो, मग ती फ्रीजमध्ये ठेवतो, ती ठेवलेली की विसरतो, मग ती सुकते. तर काय करायचे? भेंडीवर थोडेसे मोहरीचे तेल लावावे तर ती जास्त दिवस ताजी राहते. मेथीची भाजी कडवट असते, तिचा कडवटपणा कमी करण्यासाठी त्यावरती थोडेसे मीठ शिंपडून ठेवा. काही वेळाने तिचा कडवटपणा कमी होईल. इडली सॉफ्ट बनवण्यासाठी जेव्हा आपण उडीद डाळ व तांदूळ भिजत घालतो तेव्हा त्यामध्ये साबुदाणा घाला, मग वाटून ठेवा. असे केल्याने इडली खूप सॉफ्ट बनते. लाल मिरची पावडर 1 महिन्यात खराब व्हायला लागते, त्यामध्ये दमटपणा यायला लागतो. तर काय करायचे? त्यामध्ये एक हिंगाचा तुकडा ठेवायचा. लाल मिरचीची पावडर खराब होत नाही. मायक्रोवेव्हमध्ये भात किंवा भाजी लवकर गरम होत नाही, तर काय करायचे? एक प्लेट घेऊन त्यामध्ये भात पसरवून मध्यभागी थोडी जागा मोकळी सोडायची, म्हणजे भात किंवा भाजी लवकर गरम होईल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.